नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता वल्लरी ईश्वरीला म्हणते की तुला काही जरी वाटले आणि तू काही जरी केले तरी तुझी बहीण नम्रता या घरात माझ्या आकाशची बायको म्हणून येणार नाही, नाही म्हणजे नाहीच. त्यानंतर आता इकडे सुप्रिया मात्र नम्रताला म्हणते की आकाशची आई हिला तर हे लग्न मान्य नसेल आणि तू त्या घरात त्यांना सून म्हणून मान्य नसेल तर मात्र आता हे लग्न करून आता तू सुखात राहू शकशील का, जर त्यांचीच इच्छा नसेल तर. तेव्हा आता हे ऐकून नम्रता म्हणते की ह्या सगळ्यापेक्षा मला मेलेलं बरं राहील. म्हणून मात्र आता नम्रता चाकू घेते आणि चाकू अगदी घेऊन मात्र ती आपल्या हाताची नस कापण्याचा प्रयत्न करून आत्महत्येचा प्रयत्न करत आहे. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की नम्रता तू हे काय करतेस, आणि तिच्या हातातील चाकू हिसकावण्याचा ती प्रयत्न करत आहे आणि आता मात्र जोरात चाकू हिसकावून ती नम्रताच्या आता एक सनकनी कानामागे देते आणि आता नम्रता रडत आहे. त्यानंतर आता इकडे ईश्वरी सगळ्यांच्या समोर म्हणते की या घरात मात्र जोपर्यंत हे लग्न सर्वांना मान्य नाही तोपर्यंत आई ह्या लग्नाला होकार नाही देणार. तेव्हा आता सगळेजण ईश्वरीकडे पाहत आहेत. तेव्हा मित्रांनो पुढे नक्की काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.